स्वस्तिक काढताना या चुका करू नका. स्वस्तिक गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते. त्यातून सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, समृद्धी, सुख, शांती मिळते. म्हणून स्वस्तिक काढताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. स्वस्तिक स्वच्छ जागेवर काढावे. स्वस्तिक काढण्याआधी आंघोळ करावी. मनात कोणत्याही प्रकारची नकारात्मक गोष्ट आणू नये. लहान आकाराचे स्वस्तिक काढणे शुभ मानले जाते. जास्त मोठ्या आकाराचे स्वस्तिक काढू नये. स्वस्तिक काढताना लाल किंवा पिवळ्या रंगाचा वापर करावा. इतर रंग वापरू नयेत. स्वस्तिक नेहमी ईशान्य दिशेला काढावे. ईशान्य दिशा शुभ असते. फाटलेल्या किंवा खराब कागदावर स्वस्तिक काढू नये. तसे करणे अशुभ मानले जाते. उलटे स्वस्तिक कधीच काढू नये. वाकडे तिकडे स्वस्तिक अशुभ असते. त्यामुळे स्वस्तिक काढताना प्रमाणबद्धता त्यात दिसून आली पाहिजे. स्वस्तिकचे चिन्ह नऊ बोटे लांब आणि रुंद असावे. स्वस्तिक खाली शुभ लाभ न विसरता लिहावे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.